एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली. तिकडे सहा गाड्या पळतात. सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? इकडे एकला फलटणकर, दोन ला अंबरनाथ सुपणेकर. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली.
ॲम्ब्युलन्स बोलवायचे.
अँब्युलन्स बोलवा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे.
अलीकडे पलीकडे माणख्या मध्ये लखी.
लढत चालू आहे. सुंदर गाडी माणक्या आणि तेजाची गाडी अतिशय सुंदर आणि सोन्याचं संयम बाळगला आणि गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि एकामुळे दोघाचा मात्र लढत आहे. एकूण चार गाड्यामध्ये कोण होत आहे फायनलला पात्र? बघा कशी लढत आहे. सेमी फायनल या मैदानातला तीन अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल बालमाय पड्याल सरदार आहे, मधी बंडे आहे. अतिशय सुंदर वळवा मागाची गाडी मुकेश पाटील कोनगाव, सागर पवार चचेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा हार्दिक अभिनंदन. गाड्या सुटल्या, गाड्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. आड्याल राजा आणि पड्याल बकासूर. अतिशय सुंदर आणि वीर. गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सात गाड्या आणि सात गाड्याचा हा रणसंग्राम आहे. कोण होत आहे फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय. अतिशय सुंदर आणि लढत झाली. या फायनलच्या बैलगाडी मालक.